मंडळी, शेतकऱ्यांसाठी अनेक शासकीय योजना चालू असतात, पण आपल्याला त्याची योग्य माहिती नसल्यामुळे वेळेत लाभ घेता येत नाही. अशीच एक योजना आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांना लाखो रुपये अनुदान मिळते. ती म्हणजे गाय गोठा अनुदान योजना, ज्यामध्ये शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंत सरकारी अनुदान मिळते. तर मंडळी, आज आपण गाय गोठा अनुदान योजना नेमकी काय आहे, नेमके या योजनेतून शेतकऱ्याला किती अनुदान मिळते, या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो, शिवाय पात्रता, महत्त्वाच्या अटी शर्ती काय आहेत, तसेच अर्ज कुठे करायचा, कोणाकडे द्यायचा आणि नेमके आपल्याला अनुदान किती मिळणार आणि हा फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय शेती असला तरी दुग्ध व्यवसाय हा एक पूरक व्यवसाय म्हणून केला जातो. गाई म्हशींसाठी योग्य प्रकारचा गोठा नसल्यास त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. त्यामुळे शेतकऱ्यांना गाय आणि म्हैस पाळण्यासाठी योग्य गोठा बांधण्यासाठी सरकार आर्थिक मदत करत आहे. त्यामुळे जनावरांचे संरक्षण होईल, शिवाय त्यांचे दूध उत्पादनही वाढेल. आणि maharashtra सरकारने ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना अंतर्गत सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी मदत मिळेल आणि रोजगारही निर्माण होईल. तर मंडळी, सुरुवातीला बघूयात की या योजनेचा लाभ नेमका कोणाला भेटेल, म्हणजे या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते बघूयात. शेतकरी हा maharashtraचा रहिवासी असावा, त्याचबरोबर किमान त्याच्याकडे 2 जनावरे असली पाहिजेत. शिवाय तो अनुसूचित जाती व जमातीचे शेतकरी असणं महत्त्वाचं आहे. भटक्या विमुक्त जमातीतील शेतकरी तसेच दारिद्र्यरेषेखालील कुटुंब, महिला प्रधान कुटुंब, भूसुधार योजनेअंतर्गत लाभार्थी असणारे कुटुंब आणि अल्पभूधारक शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता बघूयात की या योजनेसाठी अटी आणि शर्ती काय आहेत. तर मंडळी, 20 ते 50 फळझाडे लावल्यास छतविरहित गोठ्यासाठी पात्र असतात. जर आपण 50 पेक्षा जास्त फळझाडे लावली तर छत असलेल्या गोठ्यासाठी तुम्ही पात्र असता. त्याचबरोबर 100 दिवस सार्वजनिक काम करणं महत्त्वाचं आहे, त्यांना छतसहित गोठ्यासाठी ते पात्र असतात. त्याचबरोबर 2 ते 6 जनावरांचे अस्तित्व असणं महत्त्वाचं आहे. पशुधन अधिकाऱ्यांचा प्रमाणपत्र आवश्यक आहे, नरेगा प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर 7/12 उतारा आणि 8 जोडलेला पाहिजे. त्याचबरोबर maharashtraचा रहिवासी असलेलं रहिवासी प्रमाणपत्र आणि राष्ट्रीयकृत बँकेचं खातं असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमचं ग्रामपंचायतीने शिफारस पत्र देणं महत्त्वाचं आहे. मंडळी, आता बघूयात की या योजनेअंतर्गत तुम्हाला नेमका लाभ किती मिळतो ते बघूयात. ही योजना जनावरांच्या संख्येनुसार अवलंबून असते, म्हणजे तुमच्याकडे जेवढी जनावरे जास्त तेवढं तुम्हाला सरकार अनुदान जास्त देतं. जर तुमच्याकडे 2 ते 6 जनावरे असतील तर 77,188 रुपये अनुदान मिळतं. त्याचबरोबर 6 ते 12 जनावरांसाठी 2 ते 6 जनावरांसाठी मिळणाऱ्या अनुदानाच्या दुप्पट पर्यंत त्याचं अनुदान मिळतं. त्याचबरोबर 18 किंवा त्यापेक्षा जास्त जनावरे असतील तर ही रक्कम तुमची तिप्पट होते. मंडळी, आता बघूयात की अर्ज नेमकं कुठे करायचा आणि कोणाकडे करायचा. अर्ज प्रक्रिया ही अतिशय साधारण आणि सोपी असून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येतो. त्यासाठी त्याची नोंदणीकृत वेबसाईट जी आहे ती mahaegs.maharashtra.gov in he website असून तुम्हाला ऑफलाईन अर्जही ऑफिसमध्ये जमा करता येतो. मंडळी, जर तुमचा अर्ज मंजूर झाला आणि जर तुम्हाला अनुदान जर आलं तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते बघा. काम सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडं फोटो अपलोड करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर काम सुरू असताना आणि काम पूर्ण झाल्याच्या नंतर 7 दिवसाच्या आत असे 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला 3 फोटो ऑनलाईन सबमिट करावे लागतात. त्याचबरोबर या योजनेसाठी नेमकी कागदपत्रे काय लागतात ते बघूयात. तुमच्याकडं ओळख आणि रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा दाखला, शेत आणि पशुपालन संबंधित कागदपत्रे, जनावरांचं टॅगिंग असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर 7/12 उतारा, 8 उतारा, नमुना 9चा उतारा ही कागदपत्र अत्यावश्यक आहेत. त्याचबरोबर कुटुंबाचे नरेगा ओळखपत्र म्हणजे ऑनलाईन जॉब कार्ड, 100 दिवस कामाचा पुरावा असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बँक खात्याचा तपशील म्हणजेच राष्ट्रीयकृत बँकेशी तुमचं खातं असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID register असणं खूप अत्यावश्यक आहे. आणि त्याचबरोबर तुमचे 2 पासपोर्ट साईज फोटो असणं आवश्यक आहे. आणि ही सर्व कागदपत्र तुम्ही दिलेल्या वेबसाईटवरती वेळेमध्ये अपलोड केल्यास तुम्हाला योजनेअंतर्गत लाभ मिळू शकतो. तर मंडळी, ही माहिती जर आवडली असेल तर सगळ्यांपर्यंत शेअर करा.